नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह येवला, कळवण, मनमाड, विंचूर येथील आजचे 23 ऑगस्ट 2024 रोजीचे कांदा बाजार भाव. तसेच पाहूयात आज जास्तीत जास्त कांदा आज मार्केटमध्ये कुठे विकला गेला, कोणत्या मार्केटला विकला गेला. सुरुवात करूया येवला इथून उन्हाळा 6000 क्विंटल आवक दाखल झाली. 1300पासून 3853 तर सरासरी 3650पर्यंत उन्हाळा कांदा येवला मार्केटमध्ये आज विकला गेला. कळवण येथे 12,650 क्विंटल आवक दाखल झाली. 1500पासून 4200 तर सरासरी 3700पर्यंत उन्हाळा कांदा कळवण बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलला विकला गेला. तसेच मनमाड येथे 1300 क्विंटल आवक दाखल झाली. 2000पासून 3820 तर सरासरी 3680पर्यंत उन्हाळा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये आज प्रति क्विंटलसाठी इथे विकला गेला आहे. त्याचबरोबर मनमाडनंतर पाहूयात आपण बाजार समिती अकलूज येथे 285 क्विंटल आवक दाखल झाली. 1500पासून जास्तीत जास्त 5500 रुपये आज मार्केटमध्ये जास्तीत जास्त कांदा 5500पर्यंत विकला आहे. सरासरी 3500पर्यंत अकलूज येथे कांदा विकला गेला आहे. तर मित्रांनो, आज टॉप क्वालिटीचा कांदा जो आहे तो आज त्या मार्केटमध्ये विकला गेला. पिंपळगाव बसवंत येथे 17,100 क्विंटल आवक दाखल झाली. 2000पासून 4170 तर सरासरी 3880पर्यंत उन्हाळा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला आहे. मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार व व्हिडिओ लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.